महाराष्ट्रातील वाढती गुन्हेगारी चिंतेचा विषय बनली आहे. काल कोल्हापुरात दोन हत्येच्या घटना घडल्या. कुरुंदवाड आणि गांधीनगरमध्ये दोन तरुणांची हत्या करण्यात आली आहे. कुरुंदवाडमधील हत्येची घटना ही तर फक्त खुन्नसेने बघितल्याच्या कारणांवरून करण्यात आल्याची माहिती वर्तमानपत्रात आली आहे. त्याची माहिती घेण्यासाठी आम्ही कोल्हापुरातील काही स्थानिकांशी चर्चा केली, तेव्हा त्या हत्येचं मूळ कारण समोर आलं. हत्येत मृत्युमुखी पडलेल्या अक्षय दीपक चव्हाण आणि मुख्य आरोपी यश सुनील काळे दोघंही मित्र होते. पण शनिवारी दोघांमध्ये वाद झाला आणि रविवारी रात्री शहरातील सिद्धार्थ चौकात यशसह त्याचे मित्र अमन जमीर दानवाडे आणि श्रीजय बाबू बडसकर यांनी अक्षय चव्हाणची हत्या केली. पण त्यांच्यातला वाद काय होता, शनिवारी रात्री घडलं काय आणि हत्येनंतर कुरुंदवाडमध्ये टोळी युद्ध कसं भडकलंय याचे सविस्तर आढावा घेऊया. पण तत्पूर्वी आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यात कुरुंदवाड म्हणून एक निम्म शहरी भाग आहे. तिथंच अक्षय दीपक चव्हाण आणि यश सुनील काळे नावाचे दोघं राहत होते. दोघांमध्ये चांगली मैत्री देखील होती. काही स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार दोघंही गुन्हेगारी पार्श्वभूमीचे होते. गावात मारहाण आणि दादागिरी करणं हे त्यांचं नित्यनियमाचं होतं. पण हीच दादागिरी एकाला मृत्यू तर दुसऱ्याला तुरुंगवासात घेऊन जाईल याची त्यांना कल्पना नव्हती. शनिवारी 5 जुलैला दोघंही आपल्या नेहमीच्या ठिकाणी भेटले. त्यांच्या चांगल्या गप्पा गोष्टी रंगल्या. पण मित्रांमध्ये जशी हशी मजाक चालते अशीच त्यांच्यात सुरू होती. पण त्यांच्यातल्या यशला काही मजाक सहन झाली नाही, म्हणून त्याने अक्षयला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्यावरून दोघांमध्ये वाद झाला आणि वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. यात अक्षय हा यशवर भारी भरला होता. त्याने यशला जबर मारहाण केली, तसंच त्याच्या डोक्यात कड मारलं. त्यामुळे यशचं डोकं फुटलं होतं. अक्षय चव्हाण याच्याकडून झालेल्या जबर मारहाणीमुळं यश मनातून दुखावला. त्याला राग अनावर झाला होता आणि त्याला कोणत्याही पद्धतीने आपल्याला झालेल्या मारहाणीचा बदला घ्यायचा होता. दुसऱ्या दिवशी गावात मोहरम ताबूत विसर्जन होतं. त्यामध्ये सर्व जाती धर्माची लोक मोठ्या उत्साहाने सहभागी होत असतात. तसंच काही आसपासच्या गावातील लोक सुद्धा येतात. त्यातच यशचे दोन मित्र सुद्धा होते. त्यांची नावं म्हणजे अमन जमीर दानवाळे, राहणार त्रिशूळ चौक, गाव भाग इचलकरंजी आणि दुसऱ्याचं नाव श्रीजय बाबू बळसकर, राहणार औरवाड. अक्षयची हत्या झाली त्या दिवशी यश आणि त्याचे मित्र हे मजरेवाडी रस्त्यावरील सिद्धार्थ चौकात उभे होते. त्यावेळी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास अक्षय हा सुद्धा तिथं आपल्या दुचाकीवरून आला. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. ते एकमेकांना खुन्नस देत होते. यश हा अक्षय सोबत वाद करण्याचं काहीतरी कारणच शोधत होता आणि त्याला ते कारण मिळालं होतं. त्याने खुन्नस का देतोय असं म्हणत अक्षय सोबत वाद घालण्यास सुरुवात केली. त्याच्या जोडीला त्याचे मित्र अमन आणि श्रीजय सुद्धा आले. पुन्हा वाद आणि हाणामारीला सुरुवात झाली. त्या तिघांनी मिळून अक्षयला धारदार शस्त्राने मारहाण केली, तर यशने त्याच्या पोटात चाकू भोसकला.
यश आणि त्याचे मित्र पोटात चाकू भोसकल्यानंतर आपल्या ऍक्टिवा स्कूटीने तिथून पळून गेले, तर अक्षय हा रक्ताने माखला होता. तो धडपड करत सिद्धार्थ चौकाच्या रस्त्यावर आला. त्यावेळी तिथं काही लोकांनी त्याला पाहिलं आणि तात्काळ स्थानिक रुग्णालयात भरती केलं. अक्षयला चाकू भोसकल्याची बातमी शहरभर वाऱ्यासारखी पसरली आणि सिद्धार्थ चौकात मोठा जमाव जमला. दुसऱ्या बाजूने अक्षयवर रुग्णालयात उपचार सुरू होते, पण अधिक रक्त वाहिल्यामुळे त्याचा अवघ्या काही तासातच मृत्यू झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी मिरज येथील शासकीय रुग्णालयात अक्षयचं शवविच्छेदन करण्यात आलं आणि दुपारी त्याच्यावर गावात अंत्यसंस्कार झाले. तोपर्यंत आरोपी हे फरार होते, पण पोलिसांना टीप लागली की MH 11 BQ 8269 असा क्रमांक असलेला एक काळ्या रंगाची ऍक्टिवा गाडी शिरोळ MIDC येथे दिसली. त्यानुसार पोलिसांनी तात्काळ धाव घेतली आणि सापळा रचत शिवे फाटा येथून आरोपी यश काळे, अमन दानवाळे आणि श्रीजय बळसकर यांना ताब्यात घेतलं. आज त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे. आता लोकमत या वृत्तपत्राने दिलेल्या माहितीनुसार अक्षयच्या खुनाच्या पार्श्वभूमीवर सोमवारी दुपारी दोन गटात तुंबळ हाणामारी झाली आहे. पोलिसांना याची माहिती मिळाली आणि ते हाणामारी झाल्याच्या ठिकाणी दाखल झाले, तेव्हा दोन्ही गटाने तिथून पळ काढला. दरम्यान खुनानंतर अशा प्रकारे दोन गटात हाणामारी होणं म्हणजे भविष्यात शहरातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आता शहरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी प्रशासनाने काय करावं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.